श्री स्वामी समर्थ. कशा तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचा माझ्या व्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो ही स्वामींचरणी प्रार्थना. तर आता मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे. मार्गशीर्ष गुरुवार माता लक्ष्मीच्या अनेक व्रतांपैकी सर्वात श्रेष्ठ व्रत मानलं गेलं आहे. ज्या घरात मार्गशीर्ष गुरुवार केले जातात त्या घरात अखंड लक्ष्मी प्राप्ती होते. त्या घरात माता लक्ष्मी स्थिर स्वरूपात वास करते. मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे. मार्गशीर्ष महिन्यात सर्वात महत्त्वाचं असतं ते मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत. ह्या वर्षी मार्गशीर्षचे गुरुवार चार गुरुवार आले आहेत. पहिला गुरुवार आहे पाच तारखेला, दुसरा गुरुवार आहे बारा तारखेला, तिसरा गुरुवार आहे एकोणीस तारखेला आणि चौथा गुरुवार आहे सव्वीस तारखेला. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्या मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत कसे करायचे, पूजा मांडणी कशी करायची याबद्दल तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर पूजा मांडणी कधी करायची? तर तुम्ही जर गृहिणी असाल तर घरातले सर्व काम आटपून तुम्ही त्यानंतर मांडणी करू शकता. जे लोक कामाला जाणार असतील ते तुम्ही सकाळी मांडणी करून तुम्ही जाऊ शकता. पण कसं असतं, आपण सगळं काम वगैरे आवरून सकाळी जर मांडणी केली तर दिवसभर आपल्या घरातलं वातावरण खूप छान असतं. जर नसेल जमत, ज्यांना संध्याकाळी मांडणी करायची तर तुम्ही संध्याकाळी सुद्धा मांडणी करू शकता. माता लक्ष्मी आपल्या घरात यावं, आपल्या घरात माता लक्ष्मीचा अखंड वास असावा म्हणून हे व्रत करायचे असतात. या व्रतामुळे घरात सुख, शांती, समृद्धी नांदते. अष्टलक्ष्मी आपल्या घरात नांदते. म्हणून ह्या मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार अतिशय प्रभावित मानले जातात. तुमच्या सर्व मनोकामना या व्रतामुळे नक्कीच पूर्ण होतील. तर चला आता मी तुम्हाला सांगते की मांडणी कशी करायची. सर्वात पहिला आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कुठलीही पूजा सेवा करायच्या अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे, फूल अर्पण करायचे. त्यानंतर दिव्या दिव्या रे दीपत्कार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. तर आपण संकल्प करायच्या आधी आचमन करूया. आचमन करताना आपल्याला भगवान विष्णूंचे चार नाव घ्यायचे आहे. डाव्या हाताने पली पलीने डाव्या हाताने आपल्याला उजव्या हातावर पाणी घ्यायचे.
ओम केशवाय नमः पाणी ग्रहण करायचं आहे. ओम नारायणाय नमः पाणी ग्रहण करायचं आहे. ओम गोविंदाय नमः पाणी ग्रहण करायचं आहे. आणि चौथा नाव घेताना ओम माधवाय नमः म्हणून पाणी आपल्याला तामणात सोडायचं आहे. हे झालं आपलं आचमन. जे नव्याने सुरुवात करणार आहेत मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत, त्यांना माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. माझ्याकडून मार्गशीर्ष व्रताचे उद्यापन सहित सर्वे गुरुवार तू करून घे, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. हातात पाणी घ्यायचे, फूल घ्यायचं, हळद कुंकू अक्षदा, पाणी थोडं जास्त टाका. त्यानंतर आपल्याला पहिलं आपलं नाव, मग आपलं गोत्र, गोत्र माहिती नसेल तर कश्यप गोत्र. माझ्या घरात सुख, शांती, ऐश्वर, समृद्धी, वृद्धी व्हावी म्हणून मी महालक्ष्मीचे व्रत करत आहे. हे माता लक्ष्मी, माझ्या घरात चिरकाळ तू वास कर, अशी तुम्हाला प्रार्थना करायची. त्यानंतर ते पाणी जे आहे आपल्या हातात हळद कुंकू फूल, ते आपल्याला तामणात सोडायचं आहे. तुम्ही पळी डाव्या हात डाव्या हाताने उजव्या हातावरती पाणी टाकून ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. तो पाणी तुम्ही कुठल्याही झाडांना, तुळशी सोडून इतर कुठल्याही झाडांना अर्पण करू शकता. हे झालं आपला संकल्प. आचमन आणि संकल्प झाल्यानंतर आपल्याला सर्वात पहिला कलशाची मांडणी करायची आहे. तर चौरंगावरती दिवा तर आपण प्रज्वलित करून घेतला आहे. चौरंगावरती छान आपल्याला लाल कापड करायचं आहे. त्यानंतर आपल्याला तांदळाची रास ठेवायची आहे खालती. तुम्ही पिवळे करून म्हणजे हळदी, तांदळामध्ये हळदी मिक्स करून तांदूळ पिवळे करून ठेवू शकता किंवा लाल कुंकू टाकून लाल तांदूळ ठेवू शकता. जरी तुम्ही पांढरे ठेवलं तरी त्याला हळद कुंकू आणि अक्षदा अर्पण करायचे त्या सफेद तांदळाला. त्यानंतर आपल्याला कळस घ्यायचा आहे. आता तुम्ही तांब्याची कळशी घेऊ शकता, तांब्याचा तांब्या घेऊ शकता, तांब्याचा नसेल तर तुम्ही स्टीलचा सुद्धा तांब्या घेऊ शकता. तांब्याला स्वास्तिक काढायचं आहे मधोमध. त्यानंतर हळदी कुंकवाचे पाच बोट रेषा काढायची आहेत. त्यानंतर आपल्याला पाणी भरून घ्यायचं आहे आणि तामणात आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे, एक फूल अर्पण करायचं आहे, एक रुपया सुपारी अर्पण करायची आहे, दुर्वा अर्पण करायचं आहे. त्यानंतर आता काही ठिकाणी पाच पत्री ठेवतात, पाच झाडांच्या पाच ढाल्या ठेवतात किंवा तुम्ही पाच आंब्याची पानं ठेवली तरी चालेल किंवा पाच नागवेलीची पानं म्हणजे पाच विड्याची पानं ठेवली तरी चालेल. त्याच्यावरती आपल्याला श्रीफळ ठेवायचे म्हणजे नारळ ठेवायचे. सुशोभित करण्यासाठी देवीचा मुकुट किंवा देवीचं वस्त्र आपण अर्पण करू शकतो. तुमची इच्छा असेल देवीला स सजवायची तर तुम्ही वस्त्र आणि मुकुटाने शक सजवू शकता, नाहीतर तुम्ही फक्त नारळ ठेवून त्यांना हळद कुंकू आणि नथ लावून सुद्धा तुम्ही पूजा केली तरी चालेल. आता सुशोभित करण्यासाठी मार्केटमध्ये छान छान वस्त्र येतात, ते आपण लावतो, मुकुटा लावतो. पण आधी फक्त मंगळ कलश स्थापना करत होते.
फक्त मंगल कलशाची स्थापना करण्याची पद्धत होती, तर तुमची इच्छा असेल तर तुम्ही देवीला छान सजवू शकता. वस्त्र आणि मुकुटा लावणंच कंपल्सरी आहे असं नाही आहे. तुम्ही कळश आणि नारळ ठेवून सुद्धा देवीची स्थापना केली तरी चालेल. तुमच्याकडे जे काही अलंकार असेल देवीला तुम्ही परिधान करू शकता. नथ, मंगळसूत्र, कानातले जे काही तुमच्याकडे आहे ते तुम्ही देवीला परिधान करू शकता. बघा, देवी फक्त आपल्या भक्तीची भुकी असते. जे काही आपण डेकोरेशन किंवा अलंकार करतो ते आपल्या आवडीमुळे आपण करत असतो. आपल्याला आवडतो, दिसायला छान दिसतं म्हणून आपण करत असतो. देवीला फक्त आणि फक्त आपली भक्ती प्रिय असते, दुसरं काहीच नाही. आता कलशाची स्थापना झाली, आता आपल्याला गणपती बाप्पाची स्थापना करायची. तुमच्याकडे छोटी गणपती बाप्पाची मूर्ती असेल तर तुम्ही त्याची स्थापना करू शकता किंवा तुम्ही गणपतीच्या स्वरूपात एक सुपारीची सुद्धा स्थापना करू शकता. आपल्याला विड्याची दोन पानं घ्यायची आहे, त्यावरती तुम्हाला सुपारी किंवा गणपती बाप्पांची मूर्ती ठेवण्याआधी आपल्याला अभिषेक करायचा आहे. आपल्याला पहिला पाच वेळा पाण्याने आणि पा पाच वेळा पंचामृताने ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः ह्या मंत्राचा जप करत आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर दोन नागवेलीची पानं, त्याच्यावरती थोडेसे तांदूळ, तांदळावर हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे. त्यावरती आपल्याला गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. गणपती बाप्पांना सुद्धा अष्टगंध कुंकू व्हायचे, त्यानंतर फूल व्हायचे. जास्वंदीचा फूल असेल तर ला किंवा कुठलंही लाल फूल तुम्ही अर्पण करू शकता. दुर्वा अर्पण करायचे. गणपती बाप्पांना आपल्याला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता आपल्या प्रत्येकांच्या घरी श्रीयंत्र असतो, तर आपल्या श्रीयं श्रीयंत्राची सुद्धा स्थापना करायची आहे देवीच्या समोर. तर शंख, माता लक्ष्मीचं प्रिय शंख आपल्या घरात आहे तर त्याची सुद्धा आपल्याला स्थापना करायची आहे. गणपती बाप्पाची स्थापना झाली आहे, नंतर आपल्याला माता लक्ष्मीचा फोटो ठेवायचे. आता आपण माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर मूर्तीवर तुम्ही अभिषेक करू शकता, नाहीतर फोटोला तुम्हाला काय करायचे, फूल पाण्यामध्ये बुडवायचे. ओम महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः असं तुम्हाला. त्यानंतर माता लक्ष्मीची जी आपण कलश स्थापना केली त्याच्यावर तुम्ही गजरा असेल तर तुम्ही गजरा अर्पण करा, हार अर्पण करा. माता लक्ष्मीच्या मूर्तीला सुद्धा तुम्ही गजरा अर्पण करा, फूल असेल तर फूल अर्पण करा. अशा प्रकारे आपल्याला पूजा करायची. माता लक्ष्मीचं जे आपण कलश स्थापना केले, जरी मुकुटा लावला असेल तर त्याच्यावरती परत आपल्याला हळद कुंकू अक्षदा फूल व्हायचं आहे. वेणी असेल तर वेणी अर्पण करा, गजरा असेल तर छान गजरा अर्पण करा किंवा एक फूल अर्पण केलं तरी चालेल.
त्यानंतर धूप दीप ओवाळा अशा प्रकारे माता लक्ष्मीची छान पूजा करा. तर आपल्याला माता लक्ष्मीला नैवेद्य अर्पण करायचं आहे. तुम्ही फळांचा पाच फळं ठेवली तरी चालेल किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवलं तरी चालेल. आता सकाळी जर आपण मांडणी केली तर लगेच आपण स्वयंपाक करत नाही, त्यामुळे आपण दूध साखरेचा नैवेद्य ठेवून जेव्हा आपण संध्याकाळी स्वयंपाक करू, आपलं पण उपवास आपण सोडू, जे काही आपण बनवू डाळ भात भाजी पोळी त्याचंसुद्धा आपल्याला नैवेद्य अर्पण करायचं आहे. आणि नैवेद्य अर्पण करताना आपल्याला तुळशीपत्र तुळशीपत्र टाकायचं आहे त्या नैवेद्यामध्ये आणि ते नैवेद्य आपल्याला देवीला अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला मांडणी झाल्यानंतर आपल्याला देवीची ओटी भरायची आहे. तुम्ही पहिल्या गुरुवारी, दुसऱ्या गुरुवारी जसं तुम्हाला जमेल त्या हिशोबाने तुम्ही कुठल्याही एका गुरुवारी देवीची ओटी भरू शकता. तर मार्गशीर्ष महिन्याचे व्रताचा जो ग्रंथ आहे माता लक्ष्मीची ग्रंथामधलं जे काही मार्गशीर्ष गुरुवारची महत्त्व मा कहाणी ते तुम्हाला वाचायचे. त्यानंतर त्याच्यातच त्याच ग्रंथामध्ये महालक्ष्मी अष्टकम आहे, त्याचं तुम्हाला पाठ करायचे. सोळा वेळा केलं तरी अतिउत्तम, नाही जमलं तर एक वेळा केलं तरी चालेल. पोथी वगैरे वाचून झाल्यानंतर आपल्याला देवीची आरती करायची. आरतीसुद्धा त्या ग्रंथामध्ये आहे. सर्वात पहिला आपल्याला गणपती बाप्पाची आरती म्हणायची. तर अशा प्रकारे आपल्याला पूजा वगैरे झाल्यानंतर संध्याकाळी आपल्याला गोडाचा नैवेद्य जे काही आपण बनवणार आहोत सहकुटुंब आपल्याला उपवास सोडायचा आहे. त्यानंतर त्याची उत्तरपूजा कशी करायची. आता आपण गुरुवारी मांडणी केली, शुक्रवारी सकाळी आपल्याला त्याची उत्तरपूजा करायची आहे. उत्तरपूजा करताना आपल्याला नारळ तोच ठेवायचा आहे, श्रीफळ. दर गुरुवारी आपल्याला नारळ चेंज करायची गरज नाही आहे. आणि जे आपण पानं ठेवलेले विड्याचे किंवा आंब्याचे किंवा पत्री तुम्ही ठेवले ते घराच्या चारी दिशेला म्हणजे चारी कोपऱ्यात आपल्याला एक एक ठेवायचे. त्यानंतर ते जे तांदूळ असतील ते आपण पक्ष्यांना खाऊ घालू शकतो. फळं वगैरे आहेत नैवेद्य ते आपण खाऊ शकतो. त्याचा प्रसाद म्हणून आपण घरातल्यांनी सर्वांनी खाऊ शकतो. अशा प्रकारे तुम्हाला ती दुसऱ्या दिवशी मांडणी उचलायची आहे. आणि जो पाणी आहे कळसातला आणि ती सुपारी एक रुपया तुम्ही एक डब्बीत टाकून ठेवू शकता, ती सुपारी तुम्ही दुसऱ्या गुरुवारी यूज करू शकता. आणि तो पाणी जो आहे ताम तामणातला कळशातला ते तुळस सोडून इतर झाडांना आपल्याला अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पाची मूर्ती जर तुम्ही घेतली तर ती आपल्याला देवघरात आपल्या त्या जागेवर ठेवायचे, श्रीयंत्रसुद्धा त्यांच्या जागेवर त्यांना ठेवायचे. अशा प्रकारे आपल्याला मा उत्तरपूजा करायची आहे. तर तुम्हाला आजची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.